मगाशी बोलताना देखील लाडक्या बहिणींच्या सुरक्षेचा उल्लेख केला. आपण काल आमचे सरकार आया बहिणींवर, मुली बाळींवरचा अत्याचार खपवून घेणारं सरकार नाही आहे. माय भगिनींच्या संरक्षणाची जबाबदारी आमचीच आहे. जसं लाडकी बहीण योजना आम्ही केली, तसं सुरक्षित बहीण योजना देखील या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि म्हणून आज प्रामाणिकपणे त्यांची जबाबदारी, त्यांची सुरक्षा राखण्याचं, त्यांचं रक्षण करण्याची जबाबदारी देखील आमच्यासारख्या लाडक्या भावांची आहे, हे देखील मी या ठिकाणी नम्रपणे नमूद करू इच्छितो. बदलापूरच्या घटनेचा विषय निघाला. काय झालं बदलापूरचं? या ठिकाणी आरोपीला लगेच अटक केली, त्याने पोलिसांवर हल्ला केला. पोलिसाची पिस्तूल काय शोभेची काय खेळणं आहे का? आणि त्या प्रसंगी वेळ प्रसंगी ती हातात घ्यावी लागते. आणि छोट्या बच्चूवर अन्याय अत्याचार ज्या नराधमानं केला, त्याच्या स्वतःच्या दुसऱ्या तिसऱ्या बायकोनी जाऊन पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली, स्टेटमेंट दिलं की हा माणूस ना हैवान आहे. अशा प्रकारच्या नराधमाने हा अत्याचार केल्यानंतर जेव्हा अगोदर काही लोक रेल्वे बंद करून ट्रॅकमध्ये येऊन 8 तास 10 तास रेल्वे बंद केली, पाळी पाळीने लोक तिथे जात होती, गट्ट्या गट्ट्याने लोक जात होती आणि तिथे म्हणत होती त्याला आणा आम्ही फाशी देतो, त्याला आणा आम्ही फाशी देतो. आणि पोलिसांनी जेव्हा त्यांनी पोलिसांवर गोळीबार केला, 2 लोक पोलीस जखमी झाले, त्यावेळेस पोलिसांनी त्याच्यावर गोळीबार केला आणि त्याला ढगात पाठवलं. आणि चिमुरडीशी अत्याचार, अन्याय, बलात्कार करणाऱ्याला थेट आमच्या राज्यामध्ये ढगातच जावं लागेल. आणि म्हणून नंतर नंतर असं केलं की बाबा आरोपीच्या बाजूने उभे राहिले लोक, हे काय? आणि म्हणून या राज्यामध्ये सत्ताधारी असू दे, विरोधी पक्ष असू दे, आपली सारखीच जबाबदारी आहे, आपली एकच जबाबदारी आहे. आणि म्हणून मी मुख्यमंत्री होतो, माझ्या काळामध्ये देखील खाकीचा खाक्या सगळ्यांना कळला, आताही तो कळेल, आणखी जास्त जोरात कळेल. आधी विरोधकांनी त्या पीडित मुलीच्या नावाने राजकारण केलं, एन्काउंटर नंतर मगाशी म्हणालो मी आरोपीच्या नावाने गळा काढला. आणि म्हणून या ठिकाणी डबल काय म्हणू त्याला, दुटप्पी भूमिका घेणाऱ्यांना या राज्यातल्या जनतेने नाकारलं, त्यांना त्यांची जागा दाखवली. आणि या ठिकाणी जे घडलं विधानसभेमध्ये ते आपण पाहिलेलं आहे. तेथील शाळेतील लैंगिक अत्याचार प्रकरणी विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर आरती सिंग यांनी तपास पूर्ण केला आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो अंबादासजी, लहान मुलींवरील लैंगिक अत्याचार प्रकरणी गुन्हे उघडकीस येण्याचं प्रमाण वाढलंय. उघड डिटेक्शन 98.21% आहे आणि याच्यामध्ये कन्व्हिक्शन रेट जो आहे तो आता 48.7 आहे. पूर्वीपेक्षा 4.1% कन्व्हिक्शन रेट वाढलेला आहे. म्हणजे डिटेक्शन रेट तर वाढलाच, कारण पूर्वी गुन्हे व्हायचे, उघडकीस यायचे नाही, परंतु आता प्रत्येक गुन्हा मुलीबाळींचा असेल, माझ्या आई बहिणींचा असेल, हा गुन्हा उघडकीस आला पाहिजे आणि त्याचं प्रमाण 98.21 आहे. आणि म्हणून यामध्ये क्राईम रेटमध्ये देखील आपण मगाशी म्हणालात की यामध्ये 8वा नंबर मी मगाशी सांगितलं अंबादासजी, दिल्ली नंबर 1, केरळ 2, हरियाणा 3, तेलंगणा 4, MP 5, Orissa 6, Andhra Pradesh 7 आणि त्यानंतर महाराष्ट्र आहे. त्यामुळे आपल्याला महाराष्ट्राची, आपण महाराष्ट्राचे आहोत, आपण महाराष्ट्रातले भूमिपुत्र आहोत, त्यामुळे वस्तुस्थिती लोकांमध्ये जात असताना आपला महाराष्ट्र गुन्हेगारी स्वरूपात पुढे आहे, हे काय भूषण आहे सांगण्याचं? हे भूषणावं नाहीये. सरकार कुणाचं आहे? सरकार येतं जातं, सरकार बदलत असतं, माणसं बदलतात, खाती बदलतात, परंतु राज्याची आपली जी काही अब्रू आहे, महाराष्ट्राची जी काही नाव आहे देशामध्ये, हे नाव कुठे कमी होता कामा नये. आणि म्हणून हेही मी सांगतो, डायल 112 वरचा कॉल रिस्पॉन्स टाइम पूर्वी 15.41 होता, आता तो 6.29 आहे. म्हणजे मिनिट इतका कमी झालाय, 15 वरून 6 वर आलाय. आणि म्हणून रिस्पॉन्स टाइम जो आहे मदतीचा तो देखील कमी झालाय. हे आपण मांडलं पाहिजे. वस्तुस्थिती विरोधी पक्षनेते असले तरी सुद्धा तुम्ही या सरकारचे राज्याचे भाग आहात. आणि म्हणून या पोलीस ठाण्यांमध्ये महिला पोलीस कक्षाची स्थापना केली, 124 काउन्सिलिंग सेंटर सुरू केले. कायदा सुव्यवस्थेवर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मगाशी मी सांगितलेलं आहे, सविस्तर निवेदन केलेलं आहे. आणि म्हणून जास्त मला सांगण्याची आवश्यकता नाही. पण या महाराष्ट्रात ज्यानं ज्यानं माज केला त्याचा नक्षा उतरवला गेलाच पाहिजे आणि तो सरकार नक्की ती जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडेल. आणि.